अकोले एस टी डेपोत डिझेलचा तुटवडा निर्माण झाल्यानं आज सकाळपासून एस टी बसचं वेळापत्रक कोलमडलंय. गाड्याच वेळेवर सुटल्या नसल्यानं प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. बसस्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी झाली असून तीन तीन तास प्रवाशांना बसची वाट पाहावी लागतीये. डेपो अधिकाऱ्यांकडून कसलीही माहिती मिळत नाहीये. डिझेल नसल्यानं एस टी सेवा ठप्प झाली आहे. त्यामुळं कॉलेज शाळेला निघालेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा घर गाठण्याची नामुष्की ओढावल्याचं पाहायला मिळतंय. अनेक वयोवृद्धांना बस स्टॉपवर ताटकळत उभे राहावे लागत आहे. बसने विद्यार्थ्यांची वाहतूक मोठ्या प्रमाणावर होत असते. डिझेल नसल्यानं डेपोत सर्व बसेस उभ्या करण्यात आल्या आहेत. डिझेल अभावी अकोले एस टी डेपोची बस सेवा ठप्प झाल्यानं प्रवासी संताप व्यक्त करत आहेत. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
बारा वाजता चालू आहे. मला लिंगदेव पाहिजे.
हां, काय सांगितलं जाते त्यांच्याकडून?
बस नाही आली. पंधरा मिनिट.
काय सांगतो?
बस सकाळपासून पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही बस बसची वाट पाहतोय. साडेबाराला बस लागते, बस नाही लागत. सिन्नर सिन्नर या या ठिकाणची बस लागली नाही. साडेबाराला बस लागते, पण ती बस लागलेली नाही अजून.
बारा.